लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये सरोज सांगत असते, म्हणजे मिस्टर खऱ्यांना तुम्ही आणायला हवं होतं. यावरती संगीता म्हणते, म्हटलं ना ते जरा बिझी असतात म्हणून. यावरती सरोज म्हणते, काय करतात काय ते? आता मात्र इकडे संगीता मिसळीची ॲक्शन, मिसळ ढवळण्याची ॲक्शन करून मिसळ करणार असं सांगतात, पण तेवढ्यात संगीता गप्प बसते आणि आता तोपर्यंत रोहिणी बाजू सावरते आणि रोहिणी म्हणते, हँडक्राफ्टचा बिझनेस आहे का तुमचा? संगीता म्हणते, हो हो, शेम टू शेम तेच आहे आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट. आणि संगीता विचार करते, बरं झालं नैनीने माझी तयारी करून घेतली होती म्हणून आयत्या वेळेला इम्पोर्ट एक्सपोर्ट हे मला आठवलं. रोहिणी विचार करते, किती खोटारडी बाई आहे ही, यांचं मिसळचं दुकान आहे आणि ही इम्पोर्ट एक्सपोर्ट सांगते, बापरे किती पोहोचलेली आहे, असा विचार करत रोहिणी आता स्वतःशीच खुश होत असते. तोपर्यंत कला आता काजूला फोन करते आणि म्हणते, हे बघ काहीही झालं तरी नैनीताईची साथ सोडू नकोस, मला त्या अद्वैत चांदेकरवरती बिलकुल भरोसा नाहीये, तो नैनीताईची काळजी घेईल की नाही मला माहीत नाहीये, त्यामुळे तू सोबत नैनीताईच्या नेहमी राहा. नैना म्हणते, हे बघ मला तुझी काही गरज नाहीये. काजू म्हणते, कलाताईने सांगितले ना त्यामुळे मला तुझ्यासोबत थांबावंच लागेल. त्यावरती कला सांगत असते काजूला, एक लक्षात ठेव काजू, किती काही झालं तरी नैनाताईची साथ सोडू नको हा, तिच्या सोबतच राहा. हे सगळं आता राहुल पाहत असतो आणि राहुलचा काहीतरी प्लॅन असतो. आता फोन ठेवल्यावरती नैनी सांगते, झालं फोनवरती बोलणं, निघतो आता. यावरती काजू सांगते, अजिबात नाही, कला ताईने जे सांगितले ते मी ऐकणारच. नैनी म्हणते, त्या ताईची मी ताई आहे, माझं नाही ऐकणार. काजू म्हणते, नाही नाही, मी शब्द दिलाय की नाही. नैना सांगते, एक काम कर, मग इकडे एका बाजूला बस तू आणि हॉटेलमध्ये काही खाऊ नकोस हा, मी तुझे काही बिल बिल देणार नाहीये, एका बाजूला बस, मी निघाले की नंतर बाहेर पड, असं म्हणत नैना आता रेस्टॉरंटमध्ये जाते आणि काजू पण तिच्या मागोमाग जाते आणि बाजूच्याच एका टेबलवरती बसते, जेणेकरून नैनावरती लक्ष ठेवता येईल. तोपर्यंत इकडे आता ब्रेकफास्टची वेळ येते. इकडे संगीताला ब्रेकफास्टला बसवलं असता, काय घेणार तुम्ही, चहा, कॉफी, ज्यूस? संगीता म्हणते, म्हणजे उसाचा रस घेईन, आपण कोल्हापूरकर ना, त्यामुळे उसाचा रस आपला फेमस, असं म्हणत संगीता आता बडबडत असते. त्यावेळेला रजनी सांगत असते, यांच्यासाठी साजूक तुपातला शिरा आणा बरं. संगीता म्हणते, काय गरज आहे, हा एवढा सगळा नाश्ता आहे की यातलाच खाईन की मी, तुम्ही पण खा बरं, असं म्हणत संगीता आता नाश्ता करायला लागते. तोपर्यंत रोहिणी एक काम करते, ती ताबडतोब तिच्या माणसाला फोन करते आणि ती सांगते की खरे मिसळवाल्यांचा मला नंबर पाहिजे आहे. तिला खरे मिसळवाल्यांचा नंबर मिळाल्यावरती लगेचच आता रोहिणी फोन करते. म्हणजे फोन केल्यावरती ती आता कलाच्या बाबांना म्हणजे चंद्रकांतला सांगते, हॅलो, मी चांदेकर मॅन्शनमधून बोलते. आता मात्र चंद्रकांत घाबरतो आणि विचार करतो की काय हे नक्की, म्हणजे चांदेकरांच्या इथून फोन का बरं आलेला आहे. रोहिणी सांगते, मला लवकरात लवकर दहा मिसळची ऑर्डर पाहिजे आहे चांदेकर मॅन्शनवरती. आता मात्र कलाचे बाबा थोडेसे गडबडतात आणि हे काय नक्की, त्यांना काही कळत नाही की संगीत इकडे गेले आणि मला दहा मिसळची ऑर्डर येते, काहीतरी गडबड आहे. आणि ते कलाची वाट पाहायला लागतात आणि कला आल्यावरती सांगतात, अगं चांदेकर मॅन्शनमधून फोन आला होता, त्यांनी ना दहा मिसळची ऑर्डर दिले, मला तर खूप काही गडबड वाटते हा, म्हणजे बघ ना तुझी आई तिकडे गेल्यावरती त्यांनी कॉल केला, काहीतरी तुला विचित्र नाही वाटत आहे का? यावरती कला म्हणते, खरंच आहे, हे थोडंसं विचित्र आहे बाबा, पण मला असं वाटतंय आपण तो विचार न करता मिसळचं प्रिपरेशन करूया, दहा मिसळची ऑर्डर कंप्लीट करू आणि पाठवूया. असं म्हणत इकडे आता दहा मिसळ तयार करण्यासाठी कला आणि बाबा लागतात. तोपर्यंत नैना कॅफेमध्ये येऊन बसते आणि बराच वेळ अद्वैत न आल्यामुळे कंटाळलेली असते. विचार करते कुठे आहे हा अद्वैत, मला तर काही कळतच नाहीये, याला समजत नाही का की मुलींना वाट पाहायला लावायची नसते म्हणून. तितक्यात तिथे काही गुंड येतात. हे गुंड दुसरे तिसरे कोणी नसून राहुलने मुद्दाम इम्प्रेस करण्यासाठी केलेलं नाटक असतं. राहुल लांबून हे सगळं पाहत असतो. ते गुंड नैनाची छेड काढतात आणि नैनाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. नैना म्हणते जा तुम्ही इथून. यावरती ते गुंड काही ऐकत नसतात. काजू लांबून हे सगळं पाहत असते आणि नैनाच्या मदतीला धावून येते. मग इकडे गोड शिरा बनवून स्टाफमधला एक माणूस घेऊन येतो, सगळ्यांना गोड शिरा देतो. संगीता सांगते सगळ्यांना दे की, अरे मला एकटीलाच काय देतोयस, तुमचं पण घर आहे ना, सगळ्यांना वाटा, मिळून खाऊया की. असं म्हणत असताना आता मात्र इकडे रज रजनी म्हणते तुम्ही कुठे राहता, आणि पटकन आपलं खरं घर कुठे आहे त्याचा आता डेस्टिनेशन किंवा ते आजूबाजूचं बोलणं तिच्या पटकन तोंडावरती येतं संगीताच्या आणि ती गडबडते. म्हणजे इतक्या लो सोसायटीमध्ये ती राहते हे ऐकल्यावरती सरोजला पण धक्का बसतो. इकडे गुंडांनी कल नैनाला त्रास द्यायला लागल्यावरती काजू येते आणि म्हणते काय कॉफी प्यायची आहे का, माझ्यासोबत प्यायची कॉफी, असं म्हणत ती गुंडांना आता कॉलर धरते, बदडते. नैनी नको नको म्हणत असते, काजू काही ऐकत नाही. या झटापटीमध्ये काजूच्या डोक्याला पण मार लागतो आणि तोपर्यंत तिकडे भांडणं सोडवायला रेस्टॉरंटचा वेटर येतो आणि काय चाललंय तुमचं. त्यावरती काजू म्हणते माझ्या ताईची हे छेड काढत होते, यांना चांगली शिक्षा घडवा. स्टाफमधला आता वेटर सांगतो हे बघा तुम्हाला पोलीस स्टेशनला द्यायच्या ऐवजी तुम्ही इथून निघून जा बरं, आणि त्या मुलांना जायला सांगतो. नैना सांगते काय गरज आहे तुला हे सगळं करण्याची, इथे उगाच येऊन तमाशा केलास ना. कला म्हणते तमाशा आणि मी केला, अगं तुला त्या गुंडांपासून मी वाचवलं ना आणि तुझं काय चाललंय, म्हणजे खरंच तुझ्यावरती किती कुणी उपकार केले ना तरी तू उलटी फिरणारी आहेस. तुझ्यासाठी मी इथे आले, कलाताई बोलली म्हणून थांबले, त्या गुंडांना पळवून लावलं आणि तू मला बोलतेस, खरंच नैनाताई तू स्वार्थी आहेस, असं म्हणत कला तिला बडबडते. तोपर्यंत आता बाजू सावरण्यासाठी लगेचच इकडे संगीता म्हणते नाही नाही म्हणजे ते आता सांगितलं ना ठिकाण, तिथे आमचं जुनं घर होतं, म्हणजे आमच्या सासूबाईंचं, आता आम्ही ताराबाई आहे ना तिकडे चौक तिकडे राहतो, तिकडे आमचा खूप मोठा बंगला आहे. आता इकडे रोहिणी म्हणते अगं खोटं बोलतेस ते तरी जरा नीट बोल की. मग आता सरोज म्हणते अच्छा मग तुमची बाकीची प्रॉपर्टी वगैरे. संगीता थोडीशी गडबडते आणि हो हो आहे की आमची प्रॉपर्टी, आमची ना शंभर दोनशे एकर जमीन आहे, म्हणजे आम्ही शेतकरी ना. यावरती रजनी म्हणते अच्छा मग कसली शेती करता तुम्ही. संगीता म्हणते ऊस ऊस लावतो आम्ही. असं म्हणत संगीता मनाला येईल ते खोटं फेकत असते, मनाला येईल ती श्रीमंतीची उदाहरणं देत असते. सरोज म्हणते अच्छा म्हणजे तुमची दुसरी प्रॉपर्टी वगैरे आहे तर. आता ना तुम्ही आमचं घर बघितलं, आम्हाला सगळ्यांना भेटलात, आमच्या घरातले सगळ्या लोकांशी तुम्ही आता मिक्स झालात, तर तुमच्या घरात कोण कोण असतं? मग मात्र संगीता गडबडते. संगीता म्हणते मी, माझे मिस्टर आणि दोन मुली. नैनाला पाहिलं तुम्ही आणि काजू त्या दिवशी ती आली होती बघा टोपी घालून माझ्या मागे मागे, आम्ही तिघी आलो होतो ना इकडे पूजेला, ती माझी एक मुलगी काजू. रोहिणी म्हणते म्हणजे तुम्हाला दोनच मुली का?
संगीता धडधडीत खोटं बोलते, हो मला दोनच मुली, काजू आणि नैना. तोपर्यंत इकडे नैना सांगत असते, बाबा नका गोष्टींचा विचार करू, चला आपण दहा मिसळचं प्रिपरेशन करूया. हा बघा रॉकेट पण आला. रॉकेट म्हणतो चला चला कुणाला मिसळ द्यायची आहे? यावरती कला सांगते, अरे चांदेकर मॅन्शनमध्ये दहा मिसळची ऑर्डर घेऊन जायचंय, तू जाशील का? रॉकेट म्हणतो तर तर जाईन. आता चांदेकर मिसळमध्ये किंवा चांदेकर मॅन्शनमध्ये दहा मिसळची ऑर्डर आली म्हटल्यावरती सगळे आता इकडे बसलेले गिराईक म्हणतात, अरे बापरे, म्हणजे तुमची मिसळ चांदेकरांच्या इकडे जाते, खूपच फेमस मिसळ आहे की. यावरती आता इकडे रॉकेट सांगत असतो, नाही नाही, यांची मिसळ ना चांदेकरांच्या इथे जाते म्हणून मिसळ काही फेमस वगैरे नाही आहे. हा, यांची मिसळ फेमस आहे कारण कारण खरे काका खूप छान मिसळ बनवतात, त्यामुळे ती मिसळ फेमस आहे. कला म्हणते, हे बघ तू गप्पा मारत बसू नको, चल पटापट दहा मिसळचं प्रिपरेशन कर आणि पटकन ती चांदेकर मॅन्शनमध्ये घेऊन जा, तिथे पण काही बडबड बडबड करत बसू नको. हा, तोपर्यंत इकडे संगीता खोट्यावरती खोटं बोलत असते तेव्हा सरोज तिला सांगते, हे बघा आता तुम्ही आमचं घर बघितलंय, आम्हाला सगळ्यांना भेटलायत, तुम्ही अद्वैतला भेटलायत, आम्ही फक्त नैनाला आणि तुम्हालाच भेटलेलो आहोत, त्यामुळे आता ना आम्हाला सुद्धा तुमच्या घरच्यांना भेटायला पाहिजे आणि सगळं पाहायला पाहिजे. आता घरच्यांना भेटायला पाहिजे म्हटल्यावरती संगीताच्या पायाखालची जमीनच हादरते. आत्तापर्यंत बोललेलं सगळं खोटं फुटलं आणि यांना आपलं घर आणि आपल्या घरात कोण राहतं हे समजलं तर मात्र आता काही खरंच नाहीये असा विचार करत आता मात्र संगीता गडबडते. तेवढ्यातच सरोज तिला म्हणते, ठीक आहे, म्हणजे आम्हाला तुमचं घर पण पाहायचं असेल आणि तुमच्या माणसांना पण भेटायचं असेल, ज्याप्रमाणे तुम्ही आमच्या सगळ्या माणसांना भेटलात त्याप्रमाणे तुमच्या माणसांना आम्ही पण भेटू. आता संगीता गडबडते, या सगळ्यावरती काय उत्तर काढावं? लग्नाची बोलणी पुढे न्यायची तर आपल्या माणसांची ओळख तर करून द्यायला पाहिजे, पण आपल्या माणसांची ओळख करून द्यायची म्हणजे आपल्या गरिबीचं प्रदर्शन करायचं. यावरती संगीता थोडीशी गडबडलेली असते. तोपर्यंत दहा मिसळची ऑर्डर रेडी होते आणि कला आता दहा मिसळची ऑर्डर बांधून ती आता इकडे रॉकेटच्या हातात देते. रॉकेट सांगतो आत्ता गेलो आणि आत्ता आलो. रॉकेट दहा मिसळ घेऊन आता मात्र मॅन्शनमध्ये जायला निघालेला असतो. इकडे कला आणि बाबांना कळलेलं नसतं की संगीता तिकडे असताना दहा मिसळची ऑर्डर आले, काय गडबड होणार आहे काय माहिती. मग मात्र आता कला आपल्या बाईकवरती कुठेतरी जायला निघते. त्याच वेळेला अद्वैतची कार सुद्धा बंद पडलेली असते. अद्वैतची कार बंद पडते म्हणून तो एका ठिकाणी थांबतो, तिथे फुलं घेतो नैनासाठी आणि तो फुलं घेऊन कारमध्ये बसतो आणि विचार करतो आत्ता मला नैनाला भेटायला जायचं आहे आणि या कारला सुद्धा आत्ताच बंद पडायचं होतं, काय घडलंय नक्की कळायला मार्गच नाही असा विचार करत अद्वैत कार कशी दुरुस्त करायची हे विचार करत असतो. तितक्यात तिथे मागून कला येते. कलाला पाहून अद्वैत नेहमीप्रमाणे चिडतो आणि तू काय माझा पाठलाग करतेस का, जिथे मी जाईन तिथेच तू येणार का? यावरती कला सांगते, ए भांडणं करण्यात वेळ घालवू नको, कॅफेमध्ये कोणीतरी तुझी वाट पाहत असेल. यावरती अद्वैत म्हणतो, अगं तुला कसं कळलं, मी तर हे मेन्शन पण नव्हतं केलं की मी कॅफेमध्ये चाललोय. यावरती कला म्हणते, अरे डोक्यावरती पडलायस का, का ऊन बादलंय, तूच बोललास ना मला कॅफेमध्ये चाललोय म्हणून मी म्हटलं कोणीतरी तुझी वाट पाहत असेल, अरे तुला खरंच ऊन बादलंय, तू डोक्यावरतीच पडलायस असं म्हणत कला आता अद्वैतलाच खोट्यात काढते. अद्वैत विचार करतो, खरंच बोललो मी?
आता कलाने अद्वैतलाच वेड्यात काढलेलं असतं. आता अद्वैत नैनाला भेटायला पोहोचणार, त्याआधी राहुल या गोष्टीचा फायदा घेऊन नैनाचं प्रेम मिळवणार आहे आणि इथूनच मालिका एका वेगळ्या वळणावरती सुरू होणार. अद्वैत आणि कलाचं लग्न होत नैना आणि राहुल एकत्र येणार आहे.